रंगवली गेली आणि मुंबई रंगवली गेली हे भारताची मान अभिमानानं उंचावण्यासाठी रंगवली गेलेली आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. मुंबईमध्ये पोस्टर लावले, मुंबईमध्ये स्वागत केलं म्हणून लगेच कोण फ्रान्सच्या निवडणुकीमध्ये उतरत नाहीत. संजय राऊत, उबाठा गटाची अवस्था अशी झाली आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाला कोणी ओळखत नाही. भारतीय जनता पार्टी ही देशातल्या क्रमांक एकची पार्टी आहे. त्यांनी फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं स्वागत केलं तर त्याच्यामध्ये चूक काय? एकनाथजी शिंदे यांनी फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं स्वागत केलं तर त्यात चूक काय? उबाठा गटाची अवस्था काय झाली याचा विचार संजय राऊतांनी आधी केला पाहिजे. फ्रान्सच्या गप्पा संजय राऊतांनी नंतर करावं. उबाठा गटाला साधं देशामध्ये देखील कोणी विचारत नाही. तुमचं अस्तित्व संपत आलंय, तुमचा पक्ष लयाला गेलाय, तुम्ही आपल्या पक्षाकडे बघा. फ्रान्स आणि भारताचे संबंध बघण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सक्षम आहेत. तुम्ही आपल्या पक्षाची काय धूळदाण उडाली त्याकडे आधी लक्ष द्या.
मॅक्रॉन यांच्यापेक्षा हा प्रधानमंत्री मोदींचा शो आहे असं संजय राऊत यांनी.
हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा शो आहे, हा भारताचा शो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे देशाची मान अभिमानाने उंचावली. जगभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व जगाने स्वीकारलंय. आज भारत अकराव्या स्थानावरनं तिसऱ्या स्थानावर अर्थव्यवस्थेमध्ये आला, हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्याच नेतृत्वामुळे. पंतप्रधान मनमोहन सिंह सरकार होतं तेव्हा देशाची अर्थव्यवस्था अकराव्या स्थानी होती. जनाब संजय राऊत, तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो, भारत अकराव्या क्रमांकाला होता. आज पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपण उदयाला आलो, ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या कर्तृत्वामुळे, भारतीयांच्या कर्तृत्वामुळे आलेलो आहोत. याचा तुम्हाला देखील आनंद व्हायला पाहिजे. जगामध्ये भारताची मान अभिमानानं उंचावते आणि हा आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे, त्याबद्दल भारताचा हा शो आहे. संजय राऊत, भारताची मान जेव्हा जेव्हा अभिमानानं उंचावते तेव्हा तुम्हाला त्याबद्दल लाज वाटते, तेव्हा तुम्ही त्याबद्दल शंका घेतायत. पण हेच जर पाकिस्तानची मान अभिमानानं उंचावली असती तर संजय राऊतांनी मात्र पेढे वाटले असते, पेढे.
मॅक्रॉन यांना कोणीतरी जाऊन सांगितलं पाहिजे, भविष्यामध्ये त्यांच्या सरकारमध्ये देखील उपमुख्यमंत्री पदाची स्पर्धा सुरू होईल, असं संजय राऊत यांनी.
संजय राऊत, फ्रान्समध्ये उपमुख्यमंत्रीपद नसतं आणि फ्रान्समध्ये सकाळी सकाळी नऊचा भोंगा देखील नसतो. सकाळी नऊ वाजता उठलं, गांजा ओढला आणि पत्रकार परिषद घेतली असा प्रकार तिथे नसतो. आपल्या दोन्ही देशाचे संबंध वाढवण्यासाठी इमॅन्युअल मॅक्रॉन भारतामध्ये येत आहेत आणि ती अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या दोन्ही देशाच्या संबंधातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे उद्योजक येतील, इन्व्हेस्टमेंट येईल, दोन्ही देशाच्या व्यवस्था पर परराष्ट्र नीती ठरवली जाईल, याबद्दल आनंद व्यक्त केला पाहिजे. आजपर्यंतचे पंतप्रधान जे होऊन गेले ते परदेश दौरे कधी करत नव्हते, परदेशातले मोठे पाहुणे भारतासारख्या देशाकडे येत नव्हते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जगामध्ये भारताचा तिरंगा अभिमानानं फडकवला जातो. आणि तुम्ही काय उपमुख्यमंत्रीपद फ्रान्समध्ये घेऊन जाताय, तुमचं प्रवक्तेपद उबाठा गटामध्ये शिल्लक राहील का याचा विचार करा. उबाठा गट येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रवक्तेपद देखील देणार नाहीये. तुम्हाला असं वाटतं की उबाठा गटाचं सर्वेसर्वा किंवा प्रतिपक्ष प्रमुख आपणच व्हावं, परंतु उबाठा गट येणाऱ्या काळात तुम्हाला प्रवक्तेपद देखील देणार नाही, याबद्दल जास्त विचार करावा.
आता इस देश में रहना होगा तो मोदी मोदी करना होगा अशी स्थिती निर्माण झाली असं संजय राऊत यांनी म्हटलं.
या देशामध्ये राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणावं लागेल. पंतप्रधान मोदी मोदी म्हणण्याची गरज नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या हृदयामध्ये आहे. उबाठा गटाचं नाव कुठे आहे हे बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना एकशे चाळीस कोटी जनतेनं डोक्यावर घेतलेलं आहे. संजय राऊत, तुमची अवस्था काय झाली याचा विचार करा. तुमच्या गटाची अवस्था काय झाली याचा विचार करा. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्या गटाची मुंबईमध्ये अवस्था झाली त्याचा जास्त करा विचार करा. मुंबईमध्ये उबाठा गट नावाला देखील शिल्लक राहिला नाही. मुंबईसह पंचवीस महापालिकेमध्ये महायुतीचं सरकार आलंय. उद्धवजी ठाकरे, मुंबई वगळता इतर ठिकाणी तुम्हाला भोपळा देखील फोडता आला नाही. या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नाव एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या हृदयावर कोरलेलं गेलेलं आहे, ते कुणीही मिटू शकत नाही. उद्धवजी ठाकरे यांचं नाव कुठे आहे याचा विचार करा. उद्धवजींच्या नावावर जिल्हा परिषदेला भोपळा मिळाला, उद्धवजीच्या नावावर नगरपालिकेला भोपळा मिळाला, उद्धवजीच्या नावावर पंचायत समितीला भोपळा भोपळा मिळाला, नगरपंचायतीला भोपळा मिळाला. त्यामुळं उद्धवजींचं नाव कुठे आहे ते बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव एकशे चाळीस कोटी जनतेच्या हृदयात आहे, ओठावर आहे.
अजित पवारांचा अपघात हा नक्कीच संशयास्पद आहे. रोहित पवार यांनी सरकारच्या तपासावर विश्वास नसेल तर स्वतंत्र एजन्सीमार्फत माहिती काढण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याकडे सकारात्मक रित्या बघितलं पाहिजे असं संजय राऊत यांनी.
अजितदादांचा अपघात हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी मोठं नुकसान करून गेलेला आहे. अजितदादांच्या निधनामुळं महाराष्ट्राचं नुकसान झाले. या अपघाताची चौकशी करण्याचं काम केंद्र सरकारकडनं केलं जातंय, राज्य सरकारकडनं केलं जातंय. रोहित पवारांना वाटत असेल तर त्यांनी एखादी आंतरराष्ट्रीय यंत्रणा या अपघाताच्या चौकशीसाठी लावावी. त्या अपघातातनं पूर्ण चौकशीतनं तथ्य समोर यावं, दूध का दूध पाणी का पाणी व्हावं, याबद्दल आम्हाला अजिबात शंका नाही आणि ती चौकशी झालीच पाहिजे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी देखील यामध्ये पुढाकार घेतला. परंतु संजय राऊत यांच्याकडे या संदर्भात काही पुरावे असतील, रोहित पवार यांच्याकडे या संदर्भात काही पुरावे असतील तर ते पुरावे दिले पाहिजे. विनाकारण आरडाओरडा करणं, विनाकारण लोकांची दिशाभूल करणं हे संजय राऊत यांचा धंदा आहे, तो धंदा त्यांनी बंद करावा. अजितदादांच्या अपघाताबद्दल स्वतः माननीय शरद पवार साहेबांनी स्पष्टीकरण दिले की हा अपघात आहे. असं असताना संजय राऊत, रोहित पवार जाणीवपूर्वक जनतेची दिशाभूल करतायत का, हा देखील माझा सवाल आहे. या प्रकरणात केंद्र सरकार चौकशी करतंय, राज्य सरकार चौकशी करतंय, अजून एखाद्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडनं चौकशी करावी आणि अपघाताचं सत्य समोर यावं.
अजित पवार यांच्या ज्या फाईल्स होत्या ज्यासाठी ते भाजपात गेले होते त्या फाईल मृत्यूपूर्वी पुन्हा उघडण्यात आल्या होत्या. त्यांनी पुढे म्हटलंय की जरांडेश्वर साखर कारखान्याचा कर्जाचा विषय होता, तो ती फाईल अमित शहा यांच्याकडे गेली होती क्लोज करण्यासाठी. अमित शहांनी फाईल क्लोज करू नये असे निगेटिव्ह शेरा मारून पुन्हा महाराष्ट्रात पाठवले होते.
अजितदादांची फाईल कुठे होती, कुणी उघडली होती, ह्या रंजक कथा सांगण्याच्या भानगडीमध्ये संजय राऊतांनी पडू नये. अजितदादा हे एन डी एचे घटक पक्ष होते. अजितदादांच्या नेतृत्वात आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढली. अजितदादा या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री देखील होते. संजय राऊत आपल्या पत्राचाळीच्या फाईलचं काय झालं हे बघा. तुम्ही स्वतः पत्राचाळ प्रकरणामध्ये बेलवर बाहेर आलात. पत्राचाळमध्ये सर्वसामान्य मराठी लोकांची घरं लुटून तुम्ही सर्वसामान्य मराठी माणसाला बेघर करण्याचं पाप केलं होतं. त्यामुळं त्या फाईलचं काय होतंय ते बघा. अजितदादा हे भारतीय जनता पार्टी एन डी एचे घटक पक्ष होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये विनाकारण बिनबुडाचे आणि खोटे आरोप करू नका. तुमच्याकडे काही कागद असेल तर सकाळी पत्रकार परिषदेमध्ये एखादा कागद दाखवा. एकही कागद आपल्यासमोर ठेवायचा नाही, एकही पुरावा द्यायचा नाही आणि जनतेची दिशाभूल करायची हे धंदे बंद केले पाहिजे.
अजितदादांनी मागं फिरण्याचा जो विचार सुरू केला होता तिथून या सगळ्या घडामोडींना सुरुवात झाली आहे. गेल्या तीन महिन्यापासून दादा विरुद्ध भाजप सुरू होतं.
दादा विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा सामना नव्हता. दादा विरुद्ध म्हणजे अजित दादा विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना महाराष्ट्राने बघितलाय. संजय राऊत, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये असताना अजितदादांना काय काय त्रास दिला हे अजितदादांनी सांगितलं असतं तर संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे तुमची काय अवस्था झाली असती हे बघा. अजितदादा महाविकास आघाडीतनं बाहेर का पडले?
तुमच्या महाविकास आघाडीमध्ये अजितदादांना राहावंसं का वाटलं नाही? तुमची साथ सोडून ते एन डी एमध्ये आले, भारतीय जनता पार्टीच्या सोबत आले. कारण उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत असतील आणि इतर महाविकास आघाडीचे घटक पक्ष जाणीवपूर्वक अजितदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत होते, जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्व डावलण्याचा प्रयत्न करत होते. त्याचमुळं तुमच्या महाविकास आघाडीची साथ सोडून अजितदादा एन डी एमध्ये आले, भारतीय जनता पार्टीसोबत आले, त्यांनी निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझाच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वातच मोठा झाला, हे अजितदादांनी विधानसभेच्या निवडणुकीला सिद्ध केलं, महापालिकेच्या निवडणुकीला सिद्ध केलं. अजितदादांचं निधन झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देखील अजितदादा पक्षांनी सिद्ध केलं की हा पक्ष अजितदादांच्याच नेतृत्वात उभा राहतोय. आणि आता अजितदादांच्या पश्चात सुनेत्राताई पवार या पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी खंबीर आणि सक्षम आहेत. त्यामुळे संजय राऊत यांनी यामध्ये लुडबुड करू नये.
पार्थ पवार यांच्या संबंधित अधिकृत अहवाल समोर आलेला नाही, परंतु कोणी मोठ्या व्यक्तीचा दबाव असल्याशिवाय अशा प्रकारचे व्यवहार होत नसतात. पूर्ण अहवाल समोर आल्यानंतर कायद्यापुढे सर्व समान आहेत की नाही हे सांगता येईल.
पार्थ पवार प्रकरणामध्ये अद्याप अहवाल यायचा आहे, परंतु संजय राऊत असं म्हणतात की कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीचा सहभाग आहे, त्यामुळे असे व्यवहार होतात. म्हणजे संजय राऊत यांना पुन्हा एकदा अजितदादांची बदनामी करायची आहे का? अजितदादांच्या संमतीनंच हा व्यवहार झाला आहे असं संजय राऊतांना म्हणायचंय काय? संजय राऊत निधनानंतर देखील अजितदादांकडे संशयाची सुई दाखवतायत. याचा अर्थ अजितदादांची बदनामी करण्याचा प्रयत्न, एखाद्या व्यक्तीच्या निधनानंतर त्यांची बदनामी थांबवली पाहिजे, परंतु दुर्दैवानं संजय राऊत हे अजितदादांच्या निधनानंतर देखील त्यांची बदनामी करण्यासाठी उतरलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं अजितदादांची बदनामी करण्याचं कितीही कट कारस्थान तुम्ही केलं तरी ते यशस्वी होणार नाही. या व्यवहाराचा आणि अजितदादांचा काहीही संबंध नाही हे अजितदादांनी हयात असताना स्पष्टीकरण दिलं होतं. तरी देखील संजय राऊत म्हणतात की कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून हा व्यवहार झालाय. संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या प्रकरणामध्ये अजितदादांनी याआधीच आपलं स्पष्टीकरण देत असताना तुम्ही त्यांच्याकडे संशयाची सुई दाखवताय, ते सुद्धा अजितदादांच्या निधनानंतर. त्याबद्दल तुम्हाला खरंच महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही. खूप खूप धन्यवाद.